जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे व्यंकटराव हायस्कूल रोड, पुणे, जनता बँक शेजारी इचलकरंजी येथील खामकर बंधूंनी पूर्ण शाकाहारी खवय्यांसाठी पूर्ण शाकाहारी हॉटेल क्रिस्टल हे नवीन हॉटेल सुरू केलं. त्याचं उद्घाटन माननीय आमदार श्री डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. सदर कार्यक्रमावेळी इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त माननीय सौ पल्लवी पाटील, उपायुक्त श्रीकांत पाटील, आमदार राजूबाबा आवळे, माननीय तानाजी पवार, महादेव गोड, संजय कांबळे, माजी उपनगराध्यक्ष श्री प्रकाश मोरबाळे, सागर चाळके, विजयसिंह राठोड, सुहास जांभळे, रफिक सफर, सागर दीपक सुर्वे, रणजित लायकर, दिलीप घटे, नेत्रपाल शर्मा, फिरोज आंबेडकर, संजय सतेजा, भरत कोळेकर, अमृतमामा भोसले, सचिन लायकर, श्रीकांत खामकर, जयदीप मोघे, सचिन खोंद्रे, राजवर्धन घोरपडे, शिवाजी शिंदे, नाना अमरजित जाधव, आनंदा मांगलेकर, सुधीर सादले, शंतनू पवार, प्रतापसिंह काटकर, अभिषेक वाळवेकर, रामेश्वर तावरे, सुभाष बेलेकर, लक्ष्मण गणपती, दत्तात्रय कणोजे, सरदार मुजावर, रविकांत वडिंगे, पवन कांबळे, भारत मुरदुंडे, श्री संजय कवले, सौ सुनीता कवले, शामराव होगाडे, सौ सुनीता होगाडे या सर्वांच्या या प्रसंगी मान्यवरांची उपस्थिती, शुभेच्छा आणि सदिच्छा खामकर कुटुंबियांना लाभल्या. गुणवत्ता व रुचकर जेवणाची सुविधा श्री खामकर कुटुंबियांनी इचलकरंजीकरांसाठी उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे खाद्य संस्कृतीत आणखीन एक नवीन भर हॉटेल क्रिस्टलच्या माध्यमातून पडली. खामकर कुटुंबियांनी सर्वांचे स्वागत खूप खूप प्रेमभराने केलं. सत्यमुख परिवारातर्फे खामकर कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा, तसेच पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.